नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे होलिकोत्सवमधील पहिला भाग आज प्रसारित होत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की व्यासांनी जी 18 पुराणं लिहिली त्यातील सगळ्यात महत्त्वाचं वाचलं जाणारं पुराण म्हणजे श्रीमद भागवत महापुराण होय. ह्याच श्रीमद भागवत महापुराणात हिरण्यकश्यपू आणि त्याच्या वंशाचा अगदी प्रमुख पद्धतीने उल्लेख आलेला आहे, विस्तृत उल्लेख आलेला आहे. त्यातील स्कंध 6 अध्याय 18मधील काही श्लोक आज आपण पाहूया. दितेर्द्वावेव दायादौ दैत्यदानववन्दितौ हिरण्यकशिपुर्नाम हिरण्याक्षश्च कीर्तितौ हिरण्यकशिपोर्भार्या कयाधुर्नाम दानवी जंभस्य तनया दत्ता सुषुवे चतुरः सुतान् सल्लादं प्रानुग्लादं ह्लादं प्रल्हादमेव च तत्स्वसा सिंहिका नाम राहुं विप्रचितो ग्रहीत. आता हे 3 श्लोक इथे आजच्या भागात घेण्याचं कारण काय, तर आपण जो होलिकोत्सव साजरा करीत आहोत त्या होळीच्या दिवशी होलिकेचं दहन असतं. ही होलिका म्हणजेच हिरण्यकश्यपूची बहीण असं मानण्याचा आपल्याकडे प्रघात आहे किंवा लोकपरंपरेप्रमाणे अशी दंतकथा चालत आलेली आहे की हिरण्यकश्यपूच्या बहिणीने प्रल्हादाला मांडीवर घेतलं आणि हिरण्यकश्यपूच्या बहिणीला असा ब्रह्मदेवाकडनं वर मिळालेला असतो की आगीमुळे तिचं शरीर जळणार नाही. परंतु जेव्हा ती प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसते आणि चहूबाजूंनी आग लावली जाते त्यावेळी तिचं शरीर जळून खाक होत आणि प्रल्हाद मात्र जिवंत राहतो. अशी आख्यायिका, अशी दंतकथा आपण आज अनेक वर्ष युगानुयुग ऐकतो आहोत. परंतु ही हिरण्यकश्यपूची बहीण जी आपण मानतो म्हणजे होलिका किंवा सिंहिका, तर तिचा उल्लेख ह्या श्लोकामध्ये आहे श्रीमद भागवतात. आपण त्या सर्व श्लोकांचा अर्थ पाहू. द्वितेर्द्वावेव दायादौ दैत्य दानव वंदितौ हिरण्यकशिपुर्नाम हिरण्याक्षश्च कीर्तितौ.
जी कश्यप ऋषींच्या दोन पत्नी, एक दिती आणि एक अदिती. अदितीपासून देवांची निर्मिती, दितीपासून दानवांची निर्मिती. तर ह्या दितीला हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष असे दोन पुत्र झाले, हे आपल्याला माहिती आहे. हिरण्याक्षाचा वध वराह भगवान म्हणजेच वराहरूपी जो अवतार घेतला होता भगवंताने, त्यांनी केला. हिरण्यकश्यपूचा वध पुढे नरसिंह अवतारात झाला, हेही आपल्याला माहिती. तर त्या हिरण्यकश्यपूची जी पत्नी होती तिचं नाव होतं कयाधू. हिरण्यकश्यपोर भार्या कयाधू नाम दानवी. ती सुद्धा एक दानवी होती, राक्षसी होती हिरण्यकश्यपूची पत्नी कयाधू. आणि तिचे वडील जंभ, जंभ हेही दैत्यकुळातील होते. त्या जंभानी तिचा विवाह स्वतःच्या मुलीचा म्हणजे या कयाधूचा विवाह हिरण्यकश्यपूशी केला होता. हिरण्यकश्यपू आणि कयाधू ह्यांना चार पुत्र झाले, सल्लाद, अनुल्लाद, ल्हाद आणि प्रल्हाद. प्रल्हाद हा ह्या चार मुलांपैकी सर्वात धाकटा मुलगा होता. तत्स्वसा सिंहिका नाम राहों विप्रचितो ग्रहीत. तत्स्वसा म्हणजे त्यांना सिंहिका नावाची एक स्वसा म्हणजे बहीण होती. विप्रचित नावाच्या दानवापासून त्या सिंहिकेला राहू नावाचा पुत्र झाला. म्हणजे सिंहिकेचं लग्न विप्रचित नावाच्या दानवाशी झालं आणि तिला राहू नावाचा पुत्र झाला. राहू केतूमधला राहू हाच. आपण जेव्हा नवग्रह स्तोत्र म्हणतो तेव्हा राहूचा मंत्र म्हणताना सिंहिका गर्भसंभूतम अशी ओळ आहे, असा श्लोक आहे. सिंहिका म्हणजे हीच ती सिंहिका. तर इथे असा थोडा प्रश्न विद्वानांमध्ये आहे की तत्स्वसा सिंहिका नाम म्हटलंय. तत्स्वसा म्हणजे सल्लाद, अनुल्लाद, लाद आणि प्रल्हाद हे जे चार पुत्र आहेत त्यांची स्वसा म्हणजे त्यांची बहीण सिंहिका आहे का हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष यांची बहीण ही सिंहिका आहे, असा विद्वानांमध्ये सुद्धा ह्यावर विद्वानांमध्ये सुद्धा एकमत नाही. परंतु ह्या सर्व श्लोकाचा अर्थ पाहता प्रल्हादाची बहीण म्हणजेच सिंहिका असावी असा माझा तर्क आहे. परंतु या सिंहिकेचा उल्लेख कुठेही होलिका म्हणून आलेला नाही आहे पूर्ण श्रीमद भागवतामध्ये. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.